में बुद्ध मनुष्य के अंतर्मन को शांत कर रहे हैं और वहीं दूसरी ओर अजात शत्रु मनुष्य के अंतर्मन को युद्ध कर अशांत कर रहा है।
युद्ध की प्यास में पागल मनुष्य अंत में शांति के मार्ग पर ही आएगा। यह हमारे जीवन में घटित होगा आनंद।
धैर्य रखो, धैर्य रखो सैनिक, धैर्य रखो। जल्दी रखो इसे। वैद्य जी जल्दी लेप लेकर आइए, कितना रक्त बह रहा है इसका। जल्दी जल्दी, धैर्य रखो सैनिक, धैर्य रखो। रक्त का बहाव जल्द ही बंद हो जाएगा।
मैं लौट के युद्ध के लिए जा पाऊंगा ना?
अवश्य जाओगे। वैशाली के माथे पे विजय का मुकुट तुम ही पहनाओगे सैनिक।
हमारी वैशाली की जीत होगी।
हाँ, हमारी वैशाली अवश्य जीतेगी।
हमारी वैशाली की जीत होगी।
हमारी वैशाली ही जीतेगी। हमारी वैशाली की जीत होगी।
हमारी वैशाली जीतेगी।
महाराज, हमारे दक्षिणी सैनिकों का एक दल मारा गया है। चारों ओर हड़कंप मची हुई है। सैनिक निराश होकर मैदान छोड़कर भाग रहे हैं। यदि आप शीघ्र यहां से ना निकले तो हमारी हार निश्चित हो जाएगी। आपको शीघ्र ही निकलना होगा महाराज।
मानव को क्या हो गया यदु? ये दूसरे की धरती पर मनमानी कर उत्तराधिकार करना, ये लहू की पिपासा कभी मिटेगी क्या? रोना आता है सोचकर कि बुद्ध जैसे विशाल व्यक्तित्व ने, जिसने मगध के जन जन को अहिंसा और शांति का मार्ग दिखाया, उस युग पुरुष की वाणी को क्या किसी ने अंतरात्मा से समझने की कोशिश की? अगर अंतर साथ किया होता तो मगध लहू की होली ना खेलता।
मगध के जन जन के हृदय में बुद्ध का संदेश है देवी अम्बा। पर अजातशत्रु जो अपने बल के नशे में चूर विवश कर उन्हें युद्ध के मैदान में लाया।
एक मनुष्य के अभिमान की पूर्ति के लिए कितने बेबस लोग अपनी जान की आहुति देंगे।
देवी अम्बा, हम युद्ध जीत गए। मगध की सेना युद्ध के मैदान से भाग खड़ी हुई।
वैशाली की जीत हुई।
सुनिए, हमारी वैशाली की विजय का नाद का स्वर चारों दिशाओं में गूंज रहा है अम्बा।
वैशाली की, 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 वैशाली की,
यदु, देखो तो वो वैशाली का सैनिक है, घायल है। जाओ जल्दी से उसे ऊपर लेकर आओ।
अवश्य देवी।
उषा, तुम भी वैद्य जी को बुला के लेकर आओ।
तुम्हाला या क्लिपवरनं दिसलं असेल की अजातशत्रूच्या रागा आणि त्याच्या अहंकारीपणामुळे वैशालीवरती ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये त्याची हार झाली आणि रक्तपात झाला, त्याच्यावरनं जिथली तिथली परिस्थिती जी बदललेली आहे ती अत्यंत भयानक आहे. जिथे जिथे वार होतो, जिथे जिथे युद्ध होते, तिथे तिथे लोकांची जी हानी होत असते ती अत्यंत ह्याची आहे. आज पूर्ण विश्वात ज्या पद्धतीने पूर्ण गल्फमध्ये, युरोपमध्ये जे युद्ध सुरू आहे त्याच्यामुळे किती नुकसान होत असेल याचा अंदाज तुम्हाला लावता येईल. शेवटी काय होते की जे महत्वाकांक्षी लोक असतात, अजातशत्रूसारखे, आणि अशा वेळेस ती वैशाली सांगते की बुद्धाच्या धर्तीवरून तो आलेला माणूस, ज्याचे वडील हे इतके हे होते, म्हणजे बुद्धाशी संबंधित होते, परंतु आज त्यांची दशा जी झालेली आहे याच्यावरती तुम्हाला निश्चितच बोध घेण्यासारखा आहे. आज बघूया दैनिक बहुजन सौरभच्या याच्यावरती आपण आढावा घेऊया. त्याच्या आधी आपण देशात महत्वाच्या ज्या घडामोडी झालेल्या आहेत त्या बघूया. आता हरियाणा आणि जम्मू काश्मीर या दोन्ही राज्यामध्ये आता इलेक्शन्स होणार आहेत, परंतु ते दुर्भाग्याने मुंबई सुटलं. आता मुंबई का म्हणजे महाराष्ट्र सुटलं, महाराष्ट्र का सुटलं ह्याच्यावरती खूप तर्क वितर्क सुरू आहे. आणि बीजेपीला मात्र भीती वाटते आहे की राज्यात महाराष्ट्र राज्य जर त्यांच्या हातून गेलं तर दूध देणारी गायच ती संपून जाईल, अशा पद्धतीची भीती त्यांनी व्यक्त केलेली आहे अनेक ठिकाणी. आणि जेवढे जेवढे त्यांच्याशी हे होत आहे तेवढे काँग्रेस, उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे तिघही तेवढेच महत्वाच्या जवळ येत आहेत आणि ते पुन्हा पुन्हा आपापली स्ट्रॅटेजी करत आहेत. जेवढ्या जेवढ्या डिले होत आहे, जे जे ज्या ज्या प्रकारे दिल्लीच्या बदल होतो आहे त्या त्या त्याच्यात बीजेपीचं मोठं नुकसान होताना तुम्हाला दिसते आहे. चला बघूया आज आपण आजच्या DAINIK BAHUJAN SAURABHमध्ये आजच्या राज्य विधानसभेची निवडणूक दिवाळीनंतर त्यांनी आता जाहीर करण्यात आलेले की दिवाळीनंतर होईल. पिरियड जरी संपला तरी मात्र होणार तर आहेच, कारण या देशामध्ये विदाऊट इलेक्शन तर काही शक्यच नाही आहे. आज त्याच्या शेजारी समान नागरिक संहिताऐवजी सेक्युलर नागरिक संहिता अशा पद्धतीचं लाल किल्ल्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आवाहन केले की युनिफॉर्म सिव्हिल कोड हा अत्यंत पॉप्युलर शब्द आहे आणि तो सर्वांनी सर्वात एक असं काही द्वेष किंवा कुठल्या तरी रिलिजियसशी त्याचा काही संबंध नाही. युनिफॉर्म्स म्हणजे सर्वीकडे सर्व समान नागरिक कायदा, समान नागरिक कायद्यामध्ये यांना काय दिसलं, परंतु काहीतरी करायचं, आपण काहीतरी नवीन लावलं पाहिजे शपूट, अशा पद्धतीची ती आहे. आणि सेक्युलर नागरिक, सेक्युलर हा शब्द म्हणायला वाटला अवघड आहे, अशा पद्धतीची ती बातमी आहे. आज कर्नाटकामध्ये अत्यंत महत्वाची बातमी आलेली आहे. SBI आणि PNB यांच्या इथले सर्व स्टेटचे खाते त्यांनी बंद केलेले आहे. सर्वांना त्यांनी डायरेक्शन दिलेले आहे की तुम्ही कुठल्याही पद्धतीने SBI आणि PNBशी संबंध ठेवू नका. हे याच्यासाठी की अनेक ठिकाणी त्यांनी जे घोटाळे केले आणि सातत्यानं सरकारने त्यांना लिहूनही त्याच्या वास्ता काही जबाब आलेला नाही, व्यवस्थित उत्तर न आल्यामुळे त्यांनी ते शेवटी तसं डिसिजन घेणं त्यांना गरजेचं वाटलं. विरोधी पक्षनेते राहुल गांधीचं अवमान तुम्हाला माहिती आहे की 15 ऑगस्टच्या दिवशी राहुल गांधींना शेवटी बसवण्यात आलं होतं. ॲज पर the म्हणजे प्रोटोकॉलच्या हिशोबाने त्यांची खुर्ची 6व्या नंबरवरती लावायला पाहिजे, ती नाही लावली तरी कॅबिनेट मिनिस्टरचा त्यांना दर्जा आहे, तर पहिल्या रोमध्ये कमीत कमी बसण्याची व्यवस्था करायला पाहिजे, परंतु तसं झालं नाही. आणि संपूर्ण त्या इलेक्शन याच्यामध्ये 15 ऑगस्टच्या कार्यक्रमामध्ये राहुल गांधीवरती मोठ्या प्रमाणामध्ये फोकस झालं आणि जीत मात्र बीजेपीने जी त्यांच्यामधली जी तीव्रता आहे, घाणेरडी तीव्रता, त्याचा त्यांनी सर्वांना एक्सपोज झालेले आहे. परंतु राहुल गांधीचं मात्र काही चुकलेलं नाही. त्यांचा जरी अपमान केला परंतु लोकांना माहिती आहे की कमीत कमी देशाच्या अंतर्गत अशा घटना होऊ नये. आज त्याच्याच खाली आमची बातमी आहे, कोलकाताच्या तरुणावरील नव्या प्राचार्याच्या विद्यार्थ्यावर संताप. तुम्हाला माहिती आहे की कलकत्त्यात एक मोठी घटना झाली. त्या घटनामध्ये तिथे एका डॉक्टर पोरीवरती बलात्कार झाला आणि त्याच्यानंतर मृत्यू, तिला मर्डर झाला. त्याच्यावरती पूर्ण देश त्यांच्याकडे लक्ष आहे. पिटिशन झालेलं आहे सुप्रीम कोर्टामध्ये आणि त्याच्यामध्ये एक नवीन प्राचार्याची तिथे नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याच्यावरती लोकांचा फार मोठा संताप असल्याची बाब आलेली आहे. आज MPSCच्या 18 आणि 25 ऑगस्टच्या परीक्षा पुढे ढकलण्याची विद्यार्थ्यांच्या अडचणीत वाढ झालेली आहे. ज्या काही MPSCच्या परीक्षा होत्या त्याच्यात थोडंसं वाढ करण्यात आलेली आहे. निश्चितच सर, कोणाची परीक्षा असली आणि सर्व तयारीने असतात आणि मध्येच जर अशी परीक्षा वाढली की तो फक्त रिलॅक्स होतात. रिलॅक्स झालं की पुन्हा तोच ताप येतो. असं वाटतं की एकदाची ही परीक्षा होऊन गेलेली बरी. त्याच्यामुळे अनेक लोकांना त्याचा त्रास होताना दिसत आहे. आजच शरद पवार मुंबईवरून नागपूरला येणार आहे. त्यांच्या भरगच्च सभा आहेत, वर्धेला जाणार आहे, आमच्या प्रायव्हेट फ्लाईटनी येत आहेत. परंतु आज सर्व पेपरनी प्रायव्हेट फ्लाईटमध्ये लिहिण्याची काहीच गरज नव्हती, कारण सर्वांच्या जवळ हायर करतात, जसं भाडं द्यावं लागते तशा पद्धतीने अनेक एअरलाईन्सचे छोटे छोटे चार्टर्स असतात. त्याच्यामुळे काहीतरी लोकांची गैरसमज करण्यासारख्या अशा अशा बातम्या असतात, त्या होऊ नये. आज बघूया पान 4 वरती अब कडक काडी संघाने लावली. ABCDचं कॅटेगरायझेशन झालं, हे संघाने लावल्याची असं बोलल्या जाते. किती खरं आहे आणि किती खोटे आहे याच्याबद्दल तुम्हाच लोकांना वाचूनच तुमचा अंदाज येईल. परंतु कॅटेगरायझेशन आपलं याच्यामध्ये आता जात याच्यामध्ये वर्गीकरण जे करणार आहोत आपण कास्ट विदिन अ कास्ट, त्याच्यामध्ये ABCD सारख्या कास्ट लावण्याची ती बाब आहे आणि सर्वांचा इशारा मात्र तिकडे आहे की बीजेपीनेच केलेला आहे. बार्टी कार्यालयासमोर संशोधक विद्यार्थ्यांनी केले अर्धनग्न व मुंडन आंदोलन. तुम्हाला पुण्याची बातमी आहे की जिथे जिथे फेलोशिप मिळत होती PhDच्या विद्यार्थ्यांना ती मात्र आता बंद केल्यामुळे सगळीकडे उग्र झालेलं आहे आणि स्पेशली SC STचे लोक त्याच्यामध्ये जास्त सफरर आहेत, यासाठी तिथे आंदोलन करते मोठ्या प्रमाणामध्ये पुण्याला आपले आंदोलन सुरू करत आहेत. विविध संघटनातर्फे 78वा स्वातंत्र्य दिन उत्साह सगळीकडे साजरा झाला. इंदिरा गांधी महाविद्यालय, महाराष्ट्र आणि भारतीय बौद्ध महासभा, ऑरेंज सिटी समाज कार्य विद्यालय, जवाहर योग व आरोग्य विद्यालय, बार्टी संस्था. त्याच्याच खाली अत्यंत महत्वाचे BRSP 21 ऑगस्टला समविचारी पक्षांसोबत आज बैठक, युगांतरमध्ये शालेय साहित्य वाटप, त्याच्यानंतर ज्येष्ठांनी मुलांना कार्यकारण भाव शिकवावे, गौरव आळणे यांची बातमी.
महाराष्ट्र अनिसने भोंदूबाबांना आव्हान दिल्याची बातमी आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या संविधान विरोधी निर्णय संसदेने रद्द करावा, सामूहिक मागणी. आता याच्यावरती अनेक लोकांचे वेगवेगळे मत आहेत. निधन वार्ता उषाताई बुजाडे, संकल्प सम्यक संकल्प संघ नागपूर यांची एक बातमी आलेली आहे. प्राध्यापक घनश्याम थाबर्डे यांनी सर्वांना सूचना दिलेल्या आहे. आज पान 2 वरती बघूया आपण आजचा अग्रलेख. आजचा अग्रलेखही त्याचा टायटल बघूया. पान 2 वरचं, माणसाला आपल्या दारिद्र्याची लाज वाटता कामा नये व लाज वाटायला हवी ती आपल्या अंगी असलेल्या दुर्गुणांची. अत्यंत महत्वाचा मार्मिक आहे. बहुजनांच्या भावी पिढ्याचा अस्तित्वासाठी काय नियोजन केलेले आहे तुम्हा सर्व लोकांना माहिती असायला पाहिजे की आपली येणारी भावी पिढी आजच्या या ज्या राजकारणात आणि याच्यामध्ये काय काय झालेलं आहे, कसे कसे रोजगार जाणार आहेत आणि त्याच्यासाठी आतापासूनच तुम्हाला पुढच्या पिढीची तयारी करण्याची गरज आहे आणि ही तयारी आतापासूनच करावी अशा पद्धतीचा हा लेख आहे. शेअर बाजारातील घसरणीची चिंता अनेक लोकांना माहिती आहे की ज्या पद्धतीने आता जे नवीन जे जे काही आता बदल झालेले आहेत आणि त्याच्यामुळे शेअर बाजारावरती सर्वांचं लक्ष आहे. विजय जावंडिया शेतकरी संघटनेचे महत्वाचे आहेत, एक संघटक आहेत, त्यांची आज बातमी. स्वातंत्र्याचा महोत्सव एक दृष्टी क्षेत्र, याच्या खाली लक्ष्मण बोरकर यांनी हा लिहिलेला लेख अत्यंत महत्वाचा आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त नितीनजी नागपूर भ्रष्टाचारमुक्त उद्योगशील बनवा अशा पद्धतीचा आमचा लेख हा आमचे मित्र ज्ञानेश्वर दुर्गादास रक्षक यांचा आहे. अनेक ठिकाणी त्यांनी उतारे दिलेले आहेत की तुम्ही तिथे ज्यावेळेस पहिल्यांदा निवडून आले त्यावेळेस जे तुमची भाषा होती ती आता मात्र बदललेली दिसते. राजरत्न आंबेडकर यांची शांती कारता यात्रा त्यांनी काढण्याचं ठरवलेलं आहे नागपुरामध्ये. आज पान 4 वर 3 वरती बघूया. आज 3 वरती आज टायटल आहे, तुम्ही सूर्याप्रमाणे स्वयंप्रकाशित व्हा, पृथ्वीप्रमाणे परप्रकाशित होऊ नका. सेल्फ इनलायटन झालं पाहिजे. बुद्धाचं तेच वचन आहे की तुम्ही जोपर्यंत स्वतः शिकत नाही, स्वतः इनलायटन होत नाही तोपर्यंत काही उपयोग नाही. आता त्याच्याच बाजूला सुनीता इंगळेचा लेख, सांग स्वातंत्र्या कुठे आहेस तू. या स्वातंत्र्याच्या नंतर आज 78 वर्ष झाले, परंतु आज आमची अवस्था किती आहे त्याच्यावरती अनेक प्रश्न तिने निर्माण केलेले आहेत. एकनाथ डवले शेतकऱ्यांचा मुलगा झाला कलेक्टर. आमचे मित्र नरेंद्रचंद्र काठोळे सातत्यानं कुठल्या तरी एका IAS ऑफिसरच्या बाबतीत लिहित असतात की तो कसा घडला, काय घडला, कशा परिस्थितीमध्ये झाला आणि ती त्याच्यासाठी नवीन पोरांसाठी एक प्रेरणादायक लेख असतो. आज त्याच्यावरती एकनाथ डवले यांचा लेख आहे. देशाला स्वातंत्र्य मिळाले पण, याच्यावरती संगीता संतोष ठलाल हिचा हा लेख, ती अनेक प्रश्न तिने निर्माण केले आहेत तुम्हा आम्हा लोकांना. त्याच्याच खाली ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचा बहुजनवाद.
हा लेख निश्चितच तुम्हाला हे करेल, म्हणजे आवडेल, कारण बाळासाहेबांबद्दल खूप सारं लिहिलं जात आहे आणि किती खरं खोटं खरं अनेक लोकांनी त्यांच्यावरती ताशेरे उडवलेले आहेत त्यांच्यावरती, आणि काही काही गोष्टी आम्ही तपासल्या त्या खऱ्याही आहेत. अशा पद्धतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABH आजचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला रोजप्रमाणे मी निवेदन करेल की जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, वाचा, मंथन करा. चांगले लेख असतील तर ते एका दुसऱ्याला फॉरवर्ड करा. पुन्हा तुम्ही लिहायला शिका. जर तुम्ही लिहिले, लिखाण जर केली, काव्य असो, कथा असो, बातम्या असो, याचा आम्ही निश्चितच तुम्हाला तपासून तुम्हाला पुन्हा पाठवू किंवा त्याच्यात करेक्शन करायला एक मोठी संधी तुम्हाला निर्माण करू. अशा पद्धतीने मी तुम्हाला बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.